मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला दिसतं की मास्कमॅनला पकडलंय, पण पुढे काय बघूया आपण आज काय झालं ते. आपल्याला दिसतंय की सौमित्राला सोडवण्यासाठी ऋषिकेश जानकी त्या अड्ड्यावर पोहोचले असतात. मग तिथे मात्र जानकीची आई, माया आणि सौमित्राला ते सोडवतात. मग जानकी म्हणते तो मास्कमॅन कदाचित इथे असेल तर, आणि त्यावेळेस आपल्याला दिसतं की मास्कमॅन तिथेच असतो. तो पळायचा प्रयत्न करतो, ऋषिकेश बंदूक घेऊन मागे पळतो आणि त्याला वॉर्निंग देतो की थांब जागेवर, नाही तर मी गोळी मारेल. मग तो मास्कमॅन थांबतो सुद्धा, पण मात्र दोघांची झटापट सुरू होते आणि त्या झटापटीमध्ये मास्कमॅन त्याच्याकडची बंदूक काढतो आणि ऋषिकेशवर ताणतो आणि तो गोळी मारणार याच वेळेस जानकी मात्र ऋषिकेशची पडलेली बंदूक घेते आणि त्याच्या हातावर मारत आहे. आणि मग मात्र ऋषिकेश आणि सौमित्र त्या मास्कमॅनला पकडतात, त्याचा मास्क काढतात. आणि काय आहे मित्रांनो यार, असं म्हणतात ना, खोदा पहाड निकला चुहा, अगदी तसं झालंय. तो मास्कमॅन नसून तो रवी असतो. रवी, आता रवी कोण, तर तो लता काकू आणि त्या मायाला ते रेशनवर आणत असून त्यांच्या घरी तो रवी. मग लता काकू ओळखतात, अरे हा तर रवी. माया ओळखते, हो हा आम्हाला रेशन आणून द्यायचा, आम्हाला जेव्हा किडनॅप केलं त्यावेळेस, असं म्हणतात त्या. पण त्यावेळेस मात्र तो रवी ना त्यांना हातात झटका धरून पळून निघून जातो. हे दोघांना एवढं कळतं, म्हणजे ऋषिकेश, जानकी, सौमित्र यांना कळतं की हा मास्कमॅन नाही आहे, म्हणजे हा कोणीतरी दुसरा होता. मग खरा मास्कमॅन कोण आहे ते त्यांच्या लक्षात येत नाही. तिकडे मात्र ते सगळे घरी निघून जातात. मात्र हे सगळं घडत असताना तिथे ऐश्वर्या पण असते आणि तिला कळत नाही हा मास्कमॅन गेला कुठे. आता लता खूप जानकीकडे गेल्यात, मास्कमॅनकडे ते प्रॉपर्टीचे पेपर आहेत, आता माझं काय होणार या विचाराने ती परेशान झाली असते. घरी येत ती सयाजीरावला म्हणते, पण डॅड आता मी गेले, आता मी नक्कीच गेले, मी जेलमध्ये जाणार म्हणजे फिक्स झालंय, कारण ती जानकीची आई तिला मिळाली आहे, प्रॉपर्टीचे पेपर्स त्याला मास्कमॅनच्या हाती आलेत, मी काय माझ्या हातात काहीच नाही आहे, ना पैसे ना प्रॉपर्टीचे पेपर ना जानकीची आई. मग सयाजीराव म्हणतो नक्की झालं काय? मग ती सांगते की मास्कमॅनने मला फसवलं, लता म्हणजे ते जानकीची आई तिची त्यांच्या तावडीत होती हे सांगितलंच नाही त्याने, आणि त्याने डील केली जानकीसोबत की माझी म्हणजे तुझी आई तुला देतो आणि प्रॉपर्टीचे पेपर्स माझ्याकडे दे, आणि प्रॉपर्टीचे पेपर घेऊन तू पळाला, पण आता माझं काय होणार, मी काय करू, प्लीज डॅड मला जेलमध्ये जायचं नाही, मला कसे करून वाचवा. मग मात्र तिची आई तिथे येते, ती म्हणते ऐश्वर्या हे होणारच होतं ना, कारण तू ज्या माणसाच्या पावला पाऊल ठेवून चालली आहे शेवटी हेच होणार. मग मात्र सयाजीराव चिडतो, तो म्हणतो म्हणजे काय, माझ्या पावला पाऊल ठेवून चालते म्हणूनच ती आज सगळ्यांना पुरून उरते, तुमच्यासारखी घरात बसून रडत नाही ती. मग ती ऐश्वर्या म्हणते जाऊ दे ना डॅड, तुम्ही कोणाशी भांडताय, ह्या रणदीच्या वकिलाशी, या आईशी, तिला सोडून द्या प्लीज, काहीतरी करा. सयाजीराव म्हणतो बिलकुल काळजी करू नको, मी तुला जेलमध्ये जाऊ देणार नाही, आता त्या वकिला फोन लावतो आणि त्याला काहीतरी मार्ग काढायला सांगतो, नक्कीच काहीतरी मार्ग निघेल बघ. दुसरीकडे मात्र नाना परेशान झाले असतात. अवंतिका आणि सारंग म्हणत असतात की तुम्हाला जरा कळत नाही का, तुम्ही एवढा मोठा प्लॅन केला आणि तिकडे सारंग, तिकडे ऋषिकेश, सौमित्र किंवा जानकी काय झालं तर मला किती त्रास होईल या गोष्टी तुम्ही विचार केलाय का?
मग त्याच वेळेस मात्र दारावर हे सगळे येतात आणि त्यांना पाहून सगळे खुश होतात. जानकीच्या आईला बघितल्यानंतर मात्र सौमित्र आई म्हणते, बरं झालं तुम्ही सुखरूप आहात, तुम्हाला बघून खूप बरं वाटलं. मात्र जानकीच्या आईला खूप इथे दुःखी फील होत असतं, त्यांना अपराधी वाटत असतं. त्या त्यांना माफी मागतात की नाना आई मला माफ करा की मी तुम्हाला आधी खूप त्रास दिला आहे, मला तुमच्याशी म्हणजे डोळे मिळून अशी बोलायची हिंमत होत नाही आहे. मात्र आई म्हणते, अहो जाऊ द्या, जे झालं ना ते सगळं त्या आश्रमात झालं होतं, आम्ही सुद्धा खूप चुका केल्या आहेत, आपण झालं गेलं विसरून जाऊ, आता तुम्ही सुखरूप आहात ना तेच खूप झालं, आता तुम्ही निवांत इथे राहा. मात्र आईचं लक्ष जातं मायाकडे. मग जानकीला विचारते ही कोण? मग मात्र माया ओळख करून देते की मी माया कुलकर्णी, मी मुंबईची आहे आणि मला पण त्या मास्कमॅनने पकडलं होतं. मग ती सारांचा फोन घेऊन जाते आणि मला आईशी बोलायचं म्हणते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र लता काकू देवासमोर बसून प्रार्थना करत असतात की मला वाचवलं आणि मला माझी एवढी छान मुलगी वगैरे असं ते कौतुक चालू असतं देवासमोर. मग मात्र जानकी तिथे येते आणि मग आई म्हणजे लता काकू म्हणतात की जानकी आता बस झालं बाळा, तुम्हाला सुखरूप वाचवलं, देवाची कृपा झाली, आता मला इथून जाऊ दे, कारण की मुलीच्या घरचं म्हणजे सासूरचं पाणी पण प्यायचं नसतं बघ. ते ऐकायला तयार नसते. जानकी म्हणते नाही तू कुठे जायचं नाही, पण ती ऐकायला तयार नसते. मग तो तिथे तो ऋषिकेश आणि सुमित्राची म्हणजे सुमित्रा आई येते, दोघी म्हणतात तुम्ही कुठेही जायचं नाही. आता दिवाळीसुद्धा येते. ऋषिकेश म्हणतो जशी माझे आई नाना माझ्यासोबत राहतात तसं तुम्ही पण राहा ना, तसं पण तुम्हाला जानकीशिवाय कोणीच नाही आहे, तुम्ही कुठेही जायचं नाही. मग बिचारी आई तिथे थांबते. आणि मित्रांनो सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे ना इथं सौमित्र अवंतिकाला सगळं सांगतो की नेमकी काय झालं होतं. तो म्हणतो आज मी तुझ्यासमोर उभंच राहिलो असतो, आज मला दादा गोळीच मारणार होता. तिला कळतच नाही असं का, असं का करतील ते. तो सांगतो अगं ऐश्वर्याने काय केलं, मला बेशुद्ध केलं, माझ्या अंगावर मास्कमॅनचे कपडे घातले आणि त्या मायाला माझ्यासमोर बांधून ठेवलं आणि बेशुद्ध अवस्थेत माझ्या हातात गन दिली. आणि हे बघितल्यानंतर ऋषिकेश दादा आला, त्याला वाटलं मीच मास्कमॅन आहे, त्याने वॉर्निंग दिली, पण मी बेशुद्ध होतो, मी काय रिॲक्ट करू शकलो नाही. आणि तो मला गोळी मारणार तेवढ्या जानकी वहिनीने प्रसंग ओळखला आणि तिने माझ्या पायातले शूज बघितले. तुझे शूज मला दिले होते ना गिफ्ट भरून, ते तिने बघितले आणि ते लक्षात आलं की हा मीच आहे. मग तिने पटकन दादाचा हात वरती केला, म्हणजे गोळी सुटली होती पण मला लागली नाही, नाही तर आज मी माझी विकेट पडलीच असती. मग अवंतिका म्हणते होय काय बोलताय? तो म्हणतो स्वामी तुला कळत नाही का रे, तुझ्याशिवाय मी माझी लाईफ इमॅजिन करू शकत नाही. मग मात्र ती चिडते, ती म्हणते ऐश्वर्याने एवढा मोठा प्लॅन केला होता ना, आता उद्या कोर्टात तिला सोडायचं नाही, तिला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल ते बघायचं. आता आपल्याकडे सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे लता काकू आहेत ना, त्या कोर्टात आल्या, त्यांनी सांगितलं की सगळं क्लिअर होऊन जाईल. सौमित्र म्हणतो नक्कीच, म्हणजे उद्या आता ऐश्वर्याची विकेट पडणार म्हणजे पडणार.
बघूया मित्रांनो पुढे काय होतं ते, कारण पुढचा येणारा भाग सुद्धा ना खूपच डेंजर आहे. नक्की तो धर्माधिकारी पण तिकडे ऐश्वर्याला म्हणजे गॅरंटी देतो की उद्या मी जानकीच्या आईची विकेट घेणार. नक्की काय चालू आहे काही कळायला मार्ग नाही आहे. पुढच्या येणाऱ्या भागात काय होईल ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडली असेल, भाग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.